प्रश्न काय ते बघा. जेव्हा त्रेपन्न किलो वजनाच्या कर्मचाऱ्यापैकी एकाची जागा नवीन कर्मचाऱ्याने अर्थातच माणसाने घेतली तेव्हा बोटीतील दहा वल्लेकऱ्यांचे सरासरी वजन एक पॉईंट आठ किलोग्रॅमने वाढले, तर नवीन माणसाचे वजन शोधा. सुरुवातीला हे जे त्रेपन्न किलो आहे, ट्रिक्सने सांगतो हा, त्रेपन्न अधिक काय करायचं बघा, त्रेपन्न अधिक या दोहोंचा जर गुणाकार केला म्हणजेच एक पॉईंट आठ गुणिले दहा म्हणजेच हे येतं अठरा आणि हे त्रेपन्न सुरुवातीचे, असे करून तुमचं आलं डायरेक्टली आन्सर एकाहत्तर के जी त्या माणसाचं वजन येते. So first option is the right answer of this question. जर हे नाही आलं तर तुम्ही दुसऱ्या पद्धतीने सुद्धा याला काढू शकता. ती दुसरी पद्धत अशी आहे की सर्वप्रथम ते कर्मचारी किती होते तर नऊ कर्मचारी होते, कारण की त्या बोटीतील दहा वल्लेकऱ्याचे सरासरी वजन वाढते वाढते म्हणजे एक जण त्याच्यामध्ये एक्स्ट्रा बसतो, आधी ते नऊ होते तेव्हाच त्याचे दहा होते, म्हणून हा दहा आलेला आहे. सर्वप्रथम याला नऊ न गुणाकार करायचा, त्रेपन्न गुणिले नऊ, नऊ त्रि किती सत्तावीस, दोन आहेत चार, नऊ पाचशे पंचेचाळीस दोन सत्तेचाळीस होतात, म्हणजे चारशे सत्याहत्तर हे गुणाकार करून घ्यायचा. त्याच्यानंतर दहा आणि हे वाढीव जे आहे ते म्हणजे इथं काय करायचं की हे जे त्रेपन्न अधिक एक पॉईंट आठ म्हणजेच या ठिकाणी चौपन्न पॉईंट आठ घ्यायचे गुणिले दहा करायचे. चौपन्न पॉईंट आठ गुणिले दहा काय होते पाचशे अठ्ठेचाळीस आणि असा झिरो होतो, या ठिकाणी हा पॉईंट जातो म्हणजे पाचशे अठ्ठेचाळीस झाले. आता ह्या पाचशे अठ्ठेचाळीस मधून हे चारशे सत्याहत्तर वजा केले की त्या नवीन माणसाचं कर्मचाऱ्याचं वजन निघून जाते. आठातून सात गेला एक राहिला, चारातून सात जात नाही, चौदातून सात गेले सात राहिले, हातचा एक, म्हणजे इथं एकाहत्तर किलो वजनाचा तो नवीन वल्लेकरी आहे, म्हणून त्या माणसाचे वजन येतं एकाहत्तर K G. First option is the right answer of this question. दोन्ही पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न समजलेला असेल. बघा चेक करूया, राईटच आहे. आता तुम्हाला एक होमवर्कसाठी म्हणून प्रश्न दिलेला आहे. जेव्हा पंचेचाळीस किलोग्रॅम वजनाच्या कर्मचाऱ्यापैकी एकाची जागा नवीन माणसाने घेतली तेव्हा बोटीतील बारा वल्लेकराचे सरासरी वजन अडीच किलोने वाढते, तर नवीन माणसाचे वजन शोधा. तुम्ही ट्रिक्सने सुद्धा काढू शकता किंवा मी सांगितलेल्या दुसऱ्या पद्धतीने सुद्धा त्याचा आन्सर देऊ शकता. जर का तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि M P S C smart लर्निंगला subscribe करा.